म्हटले महाराज अरे वा, म्हटलं चांगली गोष्ट आहे. ते मला म्हटले बघायचा का? म्हटलं दाखवा. <laughs> दाखवा.
मुरुड जंजिरा मजगाव येथील श्री किरण जायस्वाल यांच्या घरी वास्तुशांतीनिमित्त श्री संग्राम बापू भंडारे महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन होते.
मी कीर्तनाला आलो तुमच्या गावात का गोमाता येतेस? मागच्या वेळी आलो तेव्हा एक गोमाता आली होती, प्रदक्षिणा करून ती गेली बाहेर. तो व्हिडिओ देशभर व्हायरल झाला होता. याच गावातला व्हिडिओ तो, दत्त महाराजांच्या मंदिराच्या समोरचा तो.
असे म्हणतात नास्तिक लोक की योगायोग पुन्हा पुन्हा घडत नाहीत, पण संग्राम बापू भंडारे महाराजांनी म्हणायला की इथे पुनश्च एकदा गोमाता येईल आणि काय आश्चर्य की पुनश्च एकदा मजगावमध्ये संग्राम बापू भंडारे महाराजांच्या कीर्तनामध्येच पुनश्च एकदा गोमातेने आपले दर्शन दिले, ती प्रकट झालीच.
आज पण गोमाता आली माग, आज पण गोमाता आली माग.
संग्राम बापू भंडारे महाराजांनी म्हणता क्षणीच गोमातेचे प्रकटीकरण होणं, तिने दर्शन देणं, एकच गोष्ट पुन्हा पुन्हा एकाच महाराजांच्या बाबतीत एकाच गावात आणि भर कीर्तनात होणे शक्य वाटतच नाही.
कीर्तनाला आलो तुमच्या गावात का गोमाता येतेस? मागच्या वेळी आलो तेव्हा एक गोमाता आली होती, प्रदक्षिणा करून
या पाठीमागे काहीतरी दैवी संदेश असावाच.
तो व्हिडिओ देशभर व्हायरल झाला होता. याच गावातला व्हिडिओ तो, दत्त मंदिराच्या.
रामकृष्ण हरी. लीला त्या पांडुरंगाची.